हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर बघा, आज आहे 1 जानेवारी 2024 आणि वार आहे सोमवार. तर आज 2024 मधला पहिला दिवस आहे आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखासमाधानाचं, आनंदाचं जाऊ देत आणि तुमच्या ज्या पण काही सर्व इच्छा आहेत तर त्या सुद्धा पूर्ण होऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आपल्याला आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. आपल्याला कापूरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे, त्यामुळे आपल्या घरातलं सर्व जे काही दोष असतील, अडचणी असतील, दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर ते संपूर्णपणे नष्ट होईल आणि वर्षभर आपल्या घरामध्ये कायम अखंड भरभराट होईल आणि आपल्या घराची प्रगती सुद्धा होईल आणि आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी जी आहे तर ती नांदेल. असा हा उपाय तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूयात. तर पहा, मराठी कॅलेंडरनुसार जर आपण विचार केला तर नवीन वर्ष जे आहे तर ते आपलं गुढीपाडव्यापासून चालू होत असतं. पण आपल्या आयुष्यामधलं जे दैनंदिन जीवन आहे तर त्या ज्या बऱ्याचशा गोष्टी असतात तर त्या आपल्या इंग्रजी कॅलेंडरनुसार होत असतात आणि त्यामुळेच आपण ज्यावेळेला नवीन वर्ष चालू होतं तर त्यावेळेला आपल्या घरामध्ये आपण नवीन कॅलेंडर सुद्धा लावत असतो आणि हा जो दिवस आहे तर तो आपण अगदी चांगल्या पद्धतीने साजरा करायचा आहे. या दिवशी आपल्याला चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, आज वर्षातला पहिला दिवस आहे आणि सोमवार सुद्धा आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून शिवमंदिरामध्ये जाऊन भगवान शिवशंकरांचं दर्शन घ्या आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसं की बेलपत्र असेल, पांढरं फूल असेल तर हे सुद्धा तुम्ही आवर्जून अर्पण करा. त्यासोबतच आपल्याला आपल्या गुरूंची सुद्धा सेवा करायची आहे, त्यांचं देखील आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. तर बघा, तुम्हाला दिंडोरी प्रणित मार्गाचं जे आपलं स्वामी समर्थांचं केंद्र आहे तर तिथं तुम्हाला जर जाणं शक्य असेल तर तिथे सुद्धा जाऊन तुम्ही स्वामींचा आशीर्वाद घ्या आणि त्यासोबतच त्यांची सेवा सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी करा आणि तुम्हाला हा एक उपाय सुद्धा आजच्या दिवशी करायचा आहे. तर आता हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आता आज संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक तुम्ही वाटी किंवा प्लेट घ्या किंवा मग तुम्ही ज्यामध्ये कापूर वगैरे चाळता तर ते भांडं घेतलं तरीही चालेल.
त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती त्याच्यामध्ये टाकायची आहे. पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये अगदी इझिली मिळेल किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला पिवळी मोहरी जी आहे तर ती अगदी इझिली मिळेल. तर ही पिवळी मोहरी तुम्हाला तिथून आणायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. 3 ते 4 कापडाच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या तुम्हाला जाळायच्या आहेत आणि जाळल्यानंतर तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो संपूर्ण तुमच्या घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती यायचं आहे आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तुमचा दरवाजा उघडा ठेवायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये त्यामुळे सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आगमन करेल आणि जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती या तुमच्या घरातनं बाहेर जाईल. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुमचा दरवाजा जो आहे तर तो उघडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर काही वाईट शक्ती असेल, दोष असतील तर ते सुद्धा संपूर्णपणे यामुळे नष्ट होतील आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये संपत्ती, चांगले आरोग्य आणि यश या नवीन वर्षामध्ये तुम्हाला मिळेल. तर त्यासाठी तुम्हाला हा एक अतिशय साधा, सोपा आणि प्रभावशाली उपाय आज संध्याकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत आवर्जून करायचा आहे. आजपासून तुम्ही हा उपाय रोज करू शकता. तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहण्यासाठी आणि नवीन वर्षामध्ये आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. या वाटीमध्ये तुम्हाला 2 ते 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि तुमच्या देवघराच्या एका कोपऱ्यामध्ये ही जी वाटी आहे तर ती ठेवायची आहे. काही दिवसानंतर या कापराच्या ज्या वड्या आहेत तर त्या संपूर्णपणे विरघळतील किंवा त्या मेल्ट होतील आणि या मेल्ट झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा नवीन कापूर जो आहे तर त्या वाटीमध्ये ठेवायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं तर आपल्या घरामधली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, नकारात्मक शक्ती आहे किंवा जी निगेटिव्हिटी आहे तर ती सुद्धा यामुळे दूर होते आणि त्यामुळे आपल्या घरातल्या सर्व सदस्यांना यामुळे मनशांती मिळते आणि ते सुद्धा पॉझिटिव्ह होतात. तर त्यामुळे या सर्व ज्या काही आपल्या इच्छा आहेत तर त्या सुद्धा पूर्ण होत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही भांडण असेल, वादविवाद असेल, क्लेश असेल, मतभेद असेल तर ते सुद्धा यामुळे दूर होतील. त्याचबरोबर आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीपासूनच तुम्ही हा उपाय जो आहे तर तो तुम्ही आज चालू करायचा आहे आणि रोजच संध्याकाळी तुम्हाला या पद्धतीने उपाय करायचा आहे. एक कापराची वडी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायची आहे, जेणेकरून घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती येत असते. तर ही कापराची वडी ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा किंवा पॉझिटिव्हिटी येत राहील आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा आपल्या घरावरती कायम टिकून राहील. तर त्यामुळे तुम्ही आजपासून रोज संध्याकाळी घराच्या बाहेर एक छोटीशी कापराची वडी नक्की आवर्जून ठेवायची आहे.
त्याचबरोबर अजून एक कापराची वडी जी आहे तर ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ज्या ठिकाणी आपण आपले पैसे ठेवतो, दागिने ठेवतो, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला एक कापराची वडी जी आहे तर ती ठेवायची आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्याचबरोबर भगवान कुबेरांचा आशीर्वाद सुद्धा आपल्यावरती राहत असतो आणि आपल्या ज्या काही सर्व पैशाच्या अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होतात आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तर त्यामुळे तुम्हाला आज या वर्षाचा पहिला दिवस आहे, तर आजपासून एक कापराची वडी जी आहे तर ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची आहे. कापराची वडी ज्या वेळेला विरघळेल किंवा ती मेल्ट होईल तर त्यावेळेला ती वडी जी आहे तर आपल्याला दुसरी परत एकदा नवीन वडी आपल्या या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर आपल्याला आठवड्यातून एकदा तरी स्वयंपाकघरामध्ये सुद्धा 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा या आवर्जून ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा जो वरद हस्त आहे तर तो कायम राहील आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य, संपत्ती, पैसा जो आहे तर तो सुद्धा कायम टिकून राहील आणि आपल्या घरातल्या व्यक्तींना कधीही कोणत्याही प्रकारच्या अन्नाच्या कमतरतेची किंवा धनधान्याची कमतरताही भासणार नाही. आणि त्यामुळे 2024 जे वर्ष आहे तर ते आपलं संपूर्णपणे आरोग्यदायी आणि निरोगी राहील. आणि तर तुमच्यासोबत जे काही मी उपाय शेअर केलेले आहेत तर ते अतिशय प्रभावशाली असे उपाय आहेत. तुमची जी काही समस्या आहे त्यानुसार तुम्ही हे उपाय केले तरीही चालतील किंवा सगळे उपाय तुम्ही केले तरीही चालतील, पण तुम्हाला आज संध्याकाळपासून हे उपाय नक्की आवर्जून करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.